नमस्कार, जय श्रीराम, जय शिवराय. मी सुदर्शन चौधरी. खरं तर जशी भक्ताला भगवंताच्या दर्शनाची आस लागलेली असते, तसं आमच्या सर्व स्वयंसेवकाला निर्मल वारीची आस लागलेली असायची. दोन हजार सोळा साली या निर्मल अभियान निर्मल वारी अभियानामध्ये मी सहभागी झालो आणि मग त्यानंतर दोन हजार सतरा, अठरा, एकोणीस आणि बावीस साली सलग चार वर्ष माझ्याकडे पुणे जिल्हा ग्रामीण मधल्या साधारण महाराजांच्या पालखीचे नऊ मुक्काम आणि माऊलींच्या पालखीचे चार मुक्कामाचे म्हणजे एकूण तेरा मुक्कामाची जबाबदारी माझ्याकडे असायची. आणि मग साधारण प्रत्येक तालुक्यातून रोज निर्मलवारीच्या सेवेसाठी साधारण चाळीस ते पन्नास पदाधिकारी कार्यकर्ते त्या सेवेसाठी हजर असायचे. आणि खरं तर एक वेगळा अनुभव होता आमच्या सर्वांसाठी. यवतला साधारण सहा लोकेशन असायचे सुरुवातीच्या काळामध्ये. मग त्या ठिकाणी सात आठ सात आठच्या संख्येने सर्व स्वयंसेवक आणि पदाधिकारी त्या ठिकाणी रात्री बारा ते सकाळी सहा वाजेपर्यंत वारकऱ्यांना स्वच्छतेबाबत आणि टॉयलेट वापराबाबत आम्ही आम्ही प्रयत्न करत असायचो. खरं त्याचे दोन अनुभव मला सांगायचे. एक म्हणजे वारीमध्ये आम्ही सर्व कार्यकर्ते कशा पद्धतीने काम करायचो आणि त्याची अनुभूती काय आली ती. जसं आमचे सर्व पदाधिकारी रात्री बारा वाजता जमल्यानंतर आम्ही सर्वांना सांगायचो की जे टॉयलेटचं युनिट आहे ते म्हणजे आपलं मतदान केंद्र आहे. आणि मग राजकीय भाषेमध्ये सांगण्यास सोपं वाटायचं की हे आपलं मतदान केंद्र आहे आणि आपले मतदार म्हणजे कोण आहे, तर आपले जे भक्तगण आहे, जे वारकरी माऊली, ते सर्वजण आपले मतदार आहेत. आणि मग ते रात्री बारा ते सकाळी सहा वाजेच्या दरम्यान ज्यावेळेस ते येतील त्यावेळेस कोणालाही उघड्यावर शौचालयास बसून द्यायचं नाही. प्रत्येकाला टॉयलेटचा वापर करण्यासाठी आपण सर्वांनी विनंती करायची आणि त्या ठिकाणी शंभर टक्के टॉयलेटचा वापर केल्यानंतर आपण असं समजायचं की त्या ठिकाणी शंभर टक्के मतदान झाले. चुकून बाहेर एक दोन शौचालयात बसले तर ते आम्ही बोगस मतदान समजायचो. त्यामुळे सर्व कार्यकर्त्यांना आम्ही सांगायचो की आपल्या बूथवर, आपल्या मतदान केंद्रावर एक सुद्धा बोगस मतदान नाही झालं पाहिजे, याची सर्वांनी जबाबदारी घ्यायची आणि काळजीपूर्वक त्या पद्धतीने काम करायचं. याची अनुभूती काय झाली की दोन हजार सोळा साली चार मुक्कामाची जबाबदारी होती आणि योगायोगाने त्या त्यानंतर मला जिल्हा युवा मोर्चाचं अध्यक्षपद मिळालं. माझी फेसबुकची त्यावेळची पोस्ट आहे की निर्मल वारी पावली आणि मी जिल्हा युवा मोर्चाचा अध्यक्ष झालो. अनेक माझ्या सोबतच्या सहकाऱ्यांना कोणाला मुलगा झाला तर ते म्हणायचे निर्मल वारी पावली, घरी मुलगा झाला. कोणी म्हणायचं निर्मल वारी पावली, घरी लक्ष्मी आली. कोणाला नोकरी लागली तर म्हणायचे अरे निर्मल वारी पावली, मला नोकरी लागली. अशा पद्धतीच्या अनेक अनुभूती, चांगल्या गोष्टींच्या अनुभूती आमच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांना मिळाले. मी या व्हिडिओच्या माध्यमातून ज्या ज्या नऊ वर्षामध्ये सर्व अधिकारी कार्यकर्त्यांनी योगदान दिलं त्यांचं मनापासून मी आभार मानतो. आणि खऱ्या अर्थानं ह्या निर्मल वारी यशस्वी करण्यामध्ये सेवा सहयोग फाउंडेशन असेल, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ असेल, त्यांचं खूप मोठं आभाळ एवढं काम आहे. आमचा तर खारीचा वाटा होता, पण खऱ्या अर्थानं ही वारी आज आपण जर गेल त्या गावातल्या लोकांच्या मुलाखती घेतल्यानंतर त्यांना कळेल की हगंदारी पालखी गेल्यानंतर हगंदारी युक्त असणारे गाव आज निर्मल झाले, हेच या ठिकाणी सांगण्यास मला मनापासून आनंद होतो. आणि या सेवेसाठी दरवर्षी आमचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी वाट पाहत असतात की कधी आपण निर्मल वारी येतील, कधी त्याच्यामध्ये सहभागी होतोय आणि आपलं योगदान देतोय. खऱ्या अर्थानं मोदी साहेबांचं जे स्वच्छ भारत अभियानाचं स्वप्न आहे ते या निर्मल वारीच्या निमित्तानं यशस्वी झालं असंच मला वाटतं. धन्यवाद.